TET 2025 साठीचा भूमिती हा जो विषय आहे हा अतिशय इम्पॉर्टंट विषय आहे. तर आपण या ठिकाणी मागील पेपरला विचारलेले गणित पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता फक्त ट्रिक्सने काही सेकंदात तुम्ही उत्तरं काढू शकता. प्रश्न पहा किती अवघड वाटतात आपल्याला, परंतु त्याचं उत्तर पहा किती सेकंदात आपण सोडू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर मित्रांनो सर्वांची मेंटॅलिटी अशी बनलेली आहे की डिजिटल बोर्डवरती खूप छान शिकायला मिळतात किंवा त्याच्यामध्ये आपल्याला आपले कन्सेप्ट क्लिअर होतात, असेही नाही मित्रांनो. ठीक आहे, माझ्यासारख्या पेपर पेनने शिकवलेला व्हिडिओ जास्त करून विद्यार्थी मित्र पाहत नाहीत. मला असे तरी वाटते की जास्त मुले आपले अशा पद्धतीने पेपर पेनने जेवढे काही व्हिडिओज असतील ते व्हिडिओ स्किप करून डायरेक्ट व्हिडिओ काय करतात तर आपल्याला व्हिडिओ बघत नाहीत मित्रांनो. असे काही नाही, तुम्ही आजचा हा व्हिडिओ पहा, जर तुम्हाला आवडला किंवा काही सेकंदात तुम्हाला जर या ठिकाणी प्रश्नाचे उत्तरं काढता आले नाहीत तर तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ स्किप करू शकता. ओके, मी दिलेले जेवढे काही प्रश्न आहे ते व्हिडिओ तुम्ही पॉज करा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. खरोखर तुम्हाला जर ते प्रश्नाचे उत्तरं सोडवता येत असेल तर तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ स्किप करू शकता मित्रांनो. ठीक आहे, पहा 10 सेकंदाच्या आत आपण कशा पद्धतीने उत्तर काढतो ते तुम्हाला या ठिकाणी मी विदाऊट एक्सप्लेन या ठिकाणी सांगणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला पाहूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, एका प्रतलातील काही बिंदू प्रत्येक जोडीनुसार रेषाखंडाने जोडले, तयार झालेल्या रेषाखंडाची संख्या 10 असल्यास प्रतलातील बिंदूची संख्या किती? मित्रांनो, असा जर प्रश्न आला तर तुम्ही काही सेकंदात उत्तर देऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी मी एक्सप्लेन पण करून देणार आहे. पण जर अशा टाईपचा प्रश्न आला परीक्षेला तर सरळ काय करायचं मित्रांनो, या 10ला 2ने भाग द्यायचा आहे. किती येईल? बे एक बे, बे पंच 10. आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय 4 मध्ये दिलेला आहे. पहा किती वेळ लागला आपल्याला हा प्रश्न सोडवायला. सरळ दिलेल्या संख्येला कितीने भाग द्यायचा आहे, 2ने, आलं उत्तर. आता याला जर आपल्याला सॉल्व्ह करायचं असेल, स्पष्टीकरण द्यायचं असेल तर पहा अतिशय सोपं आहे, तुम्ही डायग्राम काढू शकता. किती आहे रेषाखंडांची संख्या? रेषाखंडाची संख्या आहे 10. 10 रेषाखंड आहे म्हणजे बिंदू किती घ्यायचे आपल्याला, 5. एक घेतला, हा दुसरा घेतला, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा घेतला. ओके, आता रेषाखंड म्हणजे काय ते माहीत असणं गरजेचं आहे. रेषाखंड म्हणजे असे दोन बिंदूंना जोडणारा एक रेष. ओके, एक रेष दोन बिंदूंना अशा पद्धतीने शेवटीला जे पॉईंट असतात जोडून यालाच म्हणतात रेषाखंड.
लक्षात ठेवा. ठीक आहे, हे काय आहे? रेषाखंड आहे. मग आता पहा, यावरून 10 रेषाखंड कशी जोडल्या जातील? आपल्याला बिंदूची संख्या विचारली, 5 बिंदू घेतले, हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. कसे काढलं आपण? या 10ला 2 भाग दिलं तेव्हा 5 मिळालं. ओके, मग 5 बिंदू घेतले, आता याच्यावरून 10 रेषाखंड तयार झाले पाहिजे. तर कसे होतात पहा. हा झाला पहिला, ही पहिली जी रेषाखंड झाली, ही दुसरी झाली, ही तिसरी झाली, ही चौथी रेषाखंड आणि ही पाचवी रेषाखंड. ओके, आता ही झाली 5. त्याच्यानंतर पहा, ही झाली सहावी, ही झाली सातवी. ओके, क्लिअर झालं. त्याच्यानंतर ही झाली आठवी. ओके, त्याच्यानंतर पहा ही झाली नववी आणि त्याच्यानंतर ही झाली दहावी रेषाखंड. पहा एकूण किती झाली? 10. 10 झाले की नाही रेषाखंड? ओके, मग एवढी आकृती काढायची आवश्यकता होती का? तर काहीच नाही. आपल्याला सरळ दिलेल्या 10 संख्येला 2 भाग द्यायचं होतं, 5 उत्तर मिळालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर झालं? ठीक आहे, अशा पद्धतीने काही प्रश्न लॉजिकली सोडवावा लागतो मित्रांनो. ठीक आहे, क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा मग आपल्याला. पहा प्रश्न काय दिलेला आहे. आकृतीत चौकोन ABCD या चौरसात बिंदू P हा बाजू AD वर व बिंदू Q बाजू BC वर असा आहे की रेख PQ मधून आकृतीत दुमडली असता बिंदू D हा बिंदू Mशी तंतोतंत जुळतो. बिंदू M रेख AB चा मध्यबिंदू असल्यास बाजू PM आणि AP यांचे गुणोत्तर काढा. आता पहा, खूप सोपा प्रश्न आहे. याला जर थोडंसं लॉजिक लावलं तर मित्रांनो तुम्ही सेकंदात उत्तर काढू शकतात. याच्यामध्ये फक्त त्रिकूट माहीत असणं गरजेचं आहे. त्रिकूट जर माहिती असेल तर तुम्ही पहा डायरेक्ट ऑप्शनवरून उत्तर काढू शकता. ठीक आहे, ते कशा पद्धतीने पहा. आता या ठिकाणी PQ बिंदूवरून जर आपण याला फोल्ड मारली, म्हणजे याला अशी याच्यावरती फोल्ड मारली तर ते कशा पद्धतीने त्रिकोण तयार होतो पहा. तर या ठिकाणी हे जर याच्यावरती फोल्ड मारली म्हणजे D हा जो बिंदू आहे, ठीक आहे, हा D जो बिंदू आहे हा या ठिकाणी M बिंदूला तंतोतंत जुळवला, हे D बिंदू याच्यावरती आणून ठेवला तर या ठिकाणी हे अशी रेष तयार होणार की नाही? ठीक आहे, अशी रेष तयार होईल. ओके, मग आपल्याला या ठिकाणी पहा अशा पद्धतीने एक त्रिकोण तयार झालेला दिसतोय. ठीक आहे, हे रेष याच्यावरती म्हणजे D बिंदू याच्यावरती तंतोतंत जुळवला तर हे अशा पद्धतीने हे याच्यावरती येईल आहे की नाही, याला याच्यावरती ठेवलं तर यम पॉईंट पहा PAM हे त्रिकोण तयार झाला या ठिकाणी, काटकोन त्रिकोण झालेला आहे. ओके, हे 90 अंशाचा कोन. ठीक आहे, आता पहा त्रिकुटावरून तुम्ही डायरेक्ट सोडू शकता मित्रांनो. हे काटकोन त्रिकोण तयार झाला म्हणजे या ठिकाणी तुम्ही त्रिकुटे वापरू शकता. ठीक आहे, म्हणजे पायथागोरसचा प्रमेय लागतो काटकोन त्रिकोणामध्ये. आता या ठिकाणी पहा PM विचारलंय, PM याचा प्रमाण AP सोबत विचारलंय आपल्याला. ओके, मग आता हे PM हे काय आहे मित्रांनो? कर्ण आहे. PM काय झालं? कर्ण. ठीक आहे, मग AP ही एक बाजू झाली. ओके, आता तुम्हाला त्रिकुट माहिती असेल कोणता आहे तर या ऑप्शनपैकीच घ्यायचा आपल्याला, त्रिकुट 3चा घ्यायचा आहे. 3 ही पहिली बाजू, 4 ही दुसरी बाजू आणि हे 5 काय असतो तर कर्ण असतो.
5 काय असतो? कर्ण. मग आता पहा PM म्हणजे पहिले कर्ण येईल, 5 आलं, पहिले कर्ण येईल म्हणजे 5 आलं. आता पहा ऑप्शन या ठिकाणी हे तिसरा कॅन्सल झाला आणि चौथाही कॅन्सल झाला, राहिले 2. त्याच्यानंतर पहा कर्ण हे या काटकोन त्रिकोणाचा सर्वात मोठा असतो, म्हणजे 5 पेक्षा मोठी ही दुसरी बाजू असेल का मग? तर नाही. मग हे 5 कर्ण मिळालं तर ही दुसरी बाजू 8 असणार का? दुसरी बाजू तर या ठिकाणी त्रिकोटामध्ये पहा 3 किंवा 4 असणार, मग हे 8 आहे का या त्रिकोटामध्ये? नाही. म्हणजे पहिला पण ऑप्शन हे काय झालं? कॅन्सल झालं. राहिलं काय? दुसराच ऑप्शन. पहा याला जर सोडवतो म्हटलं मित्रांनो तर जवळपास 2 पेज लागतात सोडवायला, पण पहा तुम्ही लॉजिकली जर विचार करून सोडवलं तर किती सेकंदामध्ये उत्तर काढता. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी दुसरी बाजू कोणती मिळाली मग? 3 मिळाली आहे की नाही? मग AP हे 3 असेल, कर्ण 5 आणि AM 4. ठीक आहे, कशावरून काढलं आपण? तर या ऑप्शनवरून काढलं. ठीक आहे, क्लिअर झालं. म्हणजे पर्याय बी आपल्या या प्रश्नाचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. क्लिअर झालं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी भूमितीवरचे प्रश्न सोडवता येतात. ठीक आहे, पहा प्रश्न काय दिलेला आहे, एका कोनाचा पूरक कोन आणि कोटिकोन यांच्या मापांची बेरीज 200 अंश आहे, तर त्या कोनाचे माप किती? मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कोनाचं माप विचारलेलं आहे. ओके, पहा किती सोपा प्रश्न आहे. पूरक कोन, पूरक कोन म्हटलं की डायरेक्ट 180 अंश घ्यायचा आहे. पूरक कोनाच्या मापाची बेरीज कधीही किती असते? 180 अंश. त्याच्यानंतर कोटिकोन, कोटिकोन या कोनाची मापाची बेरीज असते मित्रांनो 90 अंश. इथपर्यंत सर्वांना लक्षात ठेवायचं आहे. 180 अंश पूरक कोन, 90 अंश कोटिकोन. मग या दोन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती आहे? 200, बरोबर की नाही? दोन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती आहे? 200 अंश आहे. मग आता या ठिकाणी या दोन्ही कोनाची करा बेरीज, किती येतील? पहा 0 अधिक 0 0 लिहिलं, 9 8 अधिक 9 17 7, हातचा 1 1 1 2, किती मिळाले? 270 अंश. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, या 270 मधून ही दिलेली बेरीज वजा करायची. किती येईल? 270 मधून 200 वजा केले तर 70 मिळतील. आता हे 70 जे आहे यामध्ये पूरक कोनाची बेरीज आहे आणि या ठिकाणी कोटी कोनाची आहे. तर आपल्याला विचारलं एका कोनाचं माप. ओके, मग या ठिकाणी 2 कोन आहे म्हणजे सरळ या 70ला 2 ने भाग द्या, किती येईल? 35. किती अंशाचा कोन, त्या कोनाचं माप किती असेल? 35 अंश. पर्याय 1 मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. किती सोपं होता प्रश्न. ठीक आहे, सेकंदात उत्तर काढता येतो. ओके, चला पुढचा प्रश्न पाहायचा. मग चक्रीय समलंब चौकोनाचा एक कोन दुसऱ्याच्या 3 पट आहे तर त्याच्या लहान कोनाचे माप किती?
लहान कोनाचं माप म्हणजेच या ठिकाणी आकृती दिलेली आहे पहा, अशा पद्धतीने आकृती दिलेली असते. त्याच्यापैकी एक कोन एक्स मापाचा, दुसरा कोन 3x मापाचा. ठीक आहे, मग आता आपल्याला या ठिकाणी लहान कोन म्हणजेच काय, एक्स घ्यायचा आहे. लहान कोन 3x हा मोठा कोन असणार आहे. मग अशा वेळेस काय करायचं आहे, सर्वांना माहिती आहे मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी समुख चौकोनाची जी बेरीज असते, ओके, समुख चौकोनाची बेरीज जी असते ती किती असते, तर 180 अंश असते. माहिती आहे सर्वांना, समुख चौकोनाची जी बेरीज असते ती 180 अंश असते. मग आपल्याला या ठिकाणी पहा कोन दिलेला आहे, हे एक्स आणि 3x किती होतील, 4x होणार आहे, आहे की नाही. मग सरळ आपण 180ला जर 4ने भाग दिलं तर एक्सची किंमत मिळते आपल्याला. 4 1 4, 4 चुक 16, उरले 2, 20 झाले, 4 पंचे 20. एक्स किती मिळालं, एक्स किती मिळालं, 45 अंश आहे की नाही. मग आपल्याला विचारले लहान कोन, मग लहान कोन म्हणजेच एक्स आहे, मग एक्स 45 मिळालं म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. पर्याय 4 मध्ये पहा 45 अंश. किती सेकंद लागले प्रश्न सोडवायला. ओके, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लॉजिकली पण प्रश्न सोडवू शकतो. ओके, अशाच पद्धतीने जर तुम्हाला दररोज शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हाही आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेचच व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने गणिताचे व्हिडिओज पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्यायचं आहे, तेव्हाच मी यानंतरचा व्हिडिओज बनवेल मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा आहे. मग तुम्हाला प्रश्न स्क्रीनवरती दिसत असेल. प्रश्न असा आहे, शेजारील समभुज चौकोनातील एन अंश बरोबर किती, आणि अशी आकृती दिलेली आहे. पहा, ही समभुज चौकोनाची आकृती आहे. आपल्याला विचारलं की एन अंश म्हणजे एन हा या ठिकाणी पहा दिलेला आहे, हे किती अंशाचा आहे, कोन या ठिकाणी तयार होतो असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. पहा, तुम्ही ही आकृती पाहता पाहता उत्तरं सोडवू शकता. तर या ठिकाणी कशा पद्धतीने, तर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी पहा समभुज चौकोन दिलेला आहे, परंतु विचारलं कोणता, हा कोन विचारलेला आहे. मग या ठिकाणी फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे, हा त्रिकोण घ्यायचा होता मित्रांनो. ठीक आहे, त्रिकोणाची तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असते सर्वांना माहिती आहे, 180 अंश. ओके, आता 180 अंश हे एकूण म्हणजे तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज आहे. त्यापैकी हा पहिला जो कोन आहे हा 20 अंशाचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी लिहून घेतलं 20 आणि त्याच्यानंतर हा पहा हा काटकोन तयार होतो.
या ठिकाणी काटकोन तयार होतो, म्हणजेच तो किती अंशाचा कोन असेल रे मित्रांनो? 90 अंशाचा. मग या दोन्ही कोनाची बेरीज करा, 90 अधिक 20 किती होतील? 110 अंश. ओके, मग हे 110 अंश किती कोणाची बेरीज आहे? दोन कोणाची बेरीज आहे. मग आपल्याला तिसरा कोन काढता येणार की नाही? मग तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश आहे, लिहून घ्या 180 अंश. त्यापैकी दोन कोणाच्या मापाची बेरीज किती आहे? 110 अंश. आता करा वजाबाकी, 180मधून 110 वजा गेले तर किती राहतील? 70 अंश. मिळाला तिसरा कोन. मग तिसऱ्या कोणाच्या मापाची बेरीज म्हणजे एन अंश म्हणजेच किती येईल मित्रांनो? 70 अंश. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. किती सेकंद लागले प्रश्न सोडवायला? ठीक आहे, अतिशय सोपे प्रश्न असतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पहा काय दिलेला आहे. आकृतीत length of AC equal to √3 आणि length of BC equal to 1, length of CD equal to 3, त्याच्यानंतर measure of angle ACD equal to 90 degree, तर measure of angle BAD question mark, म्हणजे आपल्याला मेजर ऑफ अँगल BAD काढायचा आहे. ओके, पहा हा पण प्रश्न लॉजिकली जर सोडवलं मित्रांनो तर तुम्ही काही सेकंदात उत्तर काढू शकता. पहा किती सोपं आहे ते. पहा काय काढायचं आहे, measure of angle BAD. Okay, म्हणजे आपल्याला कोणता अँगल काढायचा आहे तर ए हा जो दिलेला आहे हा अँगल काढायचा आहे. पहा आता किती सोपं आहे ते. तर या ठिकाणी ए अँगल काढायचा हे कसे ठरवलं तर पहा मेजर ऑफ अँगल BAD म्हणजे जो सेंटरला आहे तोच आपल्याला अँगल काढायचा आहे. ए सेंटरला आहे म्हणजे अँगल ए आपल्याला काढायचा आहे. तर पहा कशा पद्धतीने काढता येईल, अतिशय सोपं आहे, सेकंदात उत्तर काढू शकता लॉजिकली जर विचार केला तर. पहा AC √3, आता याच्याशी काही घेणं देणं नाही. पहा हे जे किमती दिलेली आहे हे पाहायची पण आवश्यकता नाही. पहा मेजर ऑफ अँगल ACD हे 90 डिग्रीचं दिलेलं आहे. पहा ACD हे किती डिग्रीचं आहे? 90 डिग्रीचं आहे अँगल C. Okay, मग हे 90 डिग्रीचं आहे, क्लिअर झालं. तर आता तुम्हाला पहा या ठिकाणी हे अँगल ए दिसत असेल, हे पण काटकोनामध्ये दिसत आहे तुम्हाला. पहा मेजर ऑफ अँगल हे पण काटकोनामध्ये दिसत आहे, आहे की नाही? मग या ठिकाणी आता हे 100 अंश कसे असू शकतात मित्रांनो? ठीक आहे, लॉजिकली जर विचार केला तर हे काटकोना एवढं दिसत आहे आपल्याला, बरोबर की नाही? तर हे 100 डिग्री असू शकणार का? तर नाही. चला हे कॅन्सल करा. त्याच्यानंतर 120 पण असू शकणार का? 100 नाही म्हटल्यावर 120 पण नसणार. ओके, आता हे 60 आणि 90मध्ये ठरवायचं आपल्याला, बरोबर आहे. मग हे 60 अंश, 60 अंश पहा, याच्यापैकी पहा हे 90 डिग्रीचं आहे तर हे 45 अंशाचं असणार की नाही? बरोबर, हे 45 अंशाचं असणार. मग हे 45 आहे तर हा दुसरा पण अँगल 45 अंशाचा असणार. मग त्याचा अपोजिट अँगल पण 45च. मग हे टोटल किती झाले मित्रांनो? 45 अधिक 45 जर केले तर 90 डिग्री. मग हे 60 पण या ठिकाणी काय झाले? कॅन्सल झाले. मग राहिलं काय आपल्याकडे ऑप्शन? 90. पर्याय बीच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग मेजर ऑफ अँगल BAD हे किती अंशाचं असेल? 90 डिग्रीचं आहे. क्लिअर झालं? हे लॉजिकली जर विचार केला तर आपल्याला या ठिकाणी अचूक उत्तर काढता येतो. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण करेक्ट उत्तर काढू शकतो. ठीक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे 45 45 90 हे या ठिकाणी कशाचं आहे? तर कोणांचा एक प्रकार आहे, आहे की नाही? 45 अंश 45 अंश 90 अंश. ठीक आहे, क्लिअर झालं? अशा पद्धतीने आपण काही सेकंदात उत्तर काढू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. पहा प्रश्न काय दिलेला आहे. आकृतीत चौकोन ABCD कोन A बरोबर कोन B बरोबर 90 डिग्री, कोन C बरोबर 60 डिग्री मध्ये AD 7 centimetre आणि BC 11 centimetre, तर AC बरोबर किती? काय काढायचं आपल्याला? AC काढायची आहे. म्हणजे या ठिकाणी अशी रेष द्यावं लागेल की नाही? ठीक आहे, AC विचारली म्हणजेच अशी रेष द्यावं लागेल, दिली. तर आता पहा आपल्याला या ठिकाणी त्रिकोण दिसतोय, काटकोन त्रिकोण. पहा कशा पद्धतीने, तर मी या ठिकाणी सरळ काढतो त्याला काटकोन त्रिकोण. हे अशा पद्धतीने झाला की नाही पहा, बघू शकता तुम्ही. याला दिलं A, याला दिलं B point आणि याला दिलं C point. पहा हे AB, हे AB घेतलं, हे BC, हे BC घेतलं आणि हे AC या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे? AC बरोबर काढायचं आहे. ओके, मग AC काढायचं आहे तर पहा कशा पद्धतीने काढू शकतो. सर्वांना पायथागोरसचा प्रमेय माहिती आहे, आहे की नाही? तर आता या ठिकाणी आपण पहा या कोन A बरोबर कोन B दिलेला आहे, म्हणजे B किती अंशाचा आहे? 90 अंशाचा आहे, बरोबर? 90 अंशाचा दिलेला आहे, म्हणजे काटकोन त्रिकोण झाला आहे. ठीक आहे, आता पहा त्याच्यानंतर BC 11 centimetre, म्हणजे BC या ठिकाणी 11 घेतला आपण. पहा AB किती दिलेला आहे आपल्याला? 4 वर्गमुळात 3 दिलेला आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी 4 वर्गमुळात 3 आपण घेऊ शकतो की नाही? घेतला. आता पहा आपल्याला AC काढता येतो कशावरून? तर पायथागोरसच्या प्रमेयावरून. मग या ठिकाणी कर्णाचा वर्ग घ्यावा लागेल, म्हणजे ACचा वर्ग बरोबर, ओके, कर्णाचा वर्ग बरोबर पहिली बाजू ABचा वर्ग अधिक दुसरी बाजू BCचा वर्ग. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला किमती ठेवायची. ABचा वर्ग म्हणजे काय झालं? 4 वर्गमुळात 3चा वर्ग झालं. ठीक आहे, त्याच्यानंतर अधिकला अधिक BCचा वर्ग म्हणजे 11चा वर्ग घ्यावा लागेल. ठीक आहे, आता पहा या 4ला आपण वर्गमुळात घेऊन जाऊ. 4ला जर वर्गमुळात नेलं तर मित्रांनो किती होईल? 16 आणि हे गुणिले 3, 16 त्रिक 48 होईल. ठीक आहे, हे वर्गाला वर्ग जशाला तसे 11चा वर्ग 121. त्याच्यानंतर पहा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले. 48 अधिक 121 यांची करणार बेरीज. 48 आणि 121 किती होईल? 169. ACचा वर्ग बरोबर 169, तर AC बरोबर किती येईल?
AC बरोबर किती येईल? या 169चा घ्यायचा वर्गमूळ, म्हणजे हे वर्ग कॅन्सल होतील, किती येईल? 13. AC बरोबर किती मिळालं? 13. पहा ऑप्शन 1मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. किती सोपं होता प्रश्न. ओके, अशाच पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे करेक्ट उत्तर काढता येतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा. मग आकृतीत त्रिकोण MAN मध्ये OM व ON हे अनुक्रमे कोन AMN व कोन ANM चे दुभाजक आहेत, तर मापकोन OMN अधिक मापकोन ONM बरोबर किती? आकृती दिलेली आहे, पहा किती सोपं आहे, खूप सोपं आहे मित्रांनो प्रश्न हा. पहा कशा पद्धतीने सोडवायचा आहे, सेकंदात आपण या ठिकाणी उत्तर काढू शकतो. तर ते कशा पद्धतीने पहा. आता या ठिकाणी कोन ए पहा काटकोन आहे, म्हणजे किती अंशाचा आहे? 90 अंशाचा आहे. ओके, आता तुम्हाला माहिती असेल 45 45 90 हे अशा पद्धतीने त्रिकोणाचा प्रकार माहिती आहे सर्वांना. 45 अंश, 45 अंश आणि 90 माहिती आहे. एक काटकोन असेल त्रिकोणामध्ये तर त्याचे दोन्ही कोन म्हणजे किती असणार आहे? 45 45. किती झाली? 45 45 90 आणि हे 90 किती होतील यांची बेरीज? 180. तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती झाली? 180 अंश. ओके, मग आपल्याला काय विचारलं पहा, माप कोन OMN म्हणजेच कोन M विचारलं. ठीक आहे, याला कोन म्हणायचं आहे सेंटरमध्ये असणारा. त्याच्यानंतर माप कोन ONM आता विचारलं N. Okay, मग आपल्याला या ठिकाणी दोन्ही कोणाच्या मापाची बेरीज विचारली, बरोबर की नाही? काय विचारली? दोन्ही कोणाच्या मापाची बेरीज विचारलेली आहे. मग या ठिकाणी पहा, आता मापकोन OMN अधिक मापकोन ONM, मग या ठिकाणी हे किती अंशाचा कोन तयार होईल रे मग AMN, तर हे होईल मित्रांनो 45 अंशाचा कोन. ओके, त्याच्यानंतर हा पण कोन किती अंशाचा होईल मग? 45च अंशाचा होईल, बरोबर की नाही? मग आता यांची जर बेरीज केली तर किती येईल? 90 अंश येईल, येणार की नाही, बरोबर. मग आता आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे की या कोनामध्ये आपल्याला या दोन्ही कोनाची विचारली बेरीज, बरोबर की नाही? मग एक कोन किती अंशाचा आहे? 45 अंशाचा आहे, बरोबर. मग आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर किती द्यायचं आहे मग? पर्याय 4, 90 अंशाचा आहे की नाही? म्हणजे आपल्याला हा कोन काढायचा होता, हा कोन काढायचा होता. मग 45 45 किती येईल? 90 अंश. झालं, तोंडी उत्तर काढता येते. अवघड आहे का? काहीच नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने दररोज व्हिडिओ पाहिजे असतील ते पण मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यानंतरच आपण याच्यानंतरचा व्हिडिओज बनवणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, सोबतच दररोज आपण मानसशास्त्र या विषयावरचे व्हिडिओज अपलोड करत आहोत, ते पण व्हिडिओ पाहायचा आहे. पेपर 1 आणि पेपर 2साठी महत्त्वाचा आहे मानसशास्त्र या विषयावरचे दररोज तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. डेली बेसिसवरती आपण 30 प्रश्नांचा या ठिकाणी व्हिडिओज तयार करून अपलोड करत आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायचं असेल किंवा तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला अशाच पद्धतीने डेली बेसिसवरती शिकायला मिळतील. बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणारा क्लास किंवा जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जर PDF हवी असेल, आपण मानसशास्त्राची व्हिडिओज अपलोड केल्याच्या नंतर लगेच टेलिग्राम ग्रुपवरती त्याची PDF provide करत असतो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ इथेच आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.